हाय हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? तर माझ्या ज्या काही मसाल्याच्या छोट्या छोट्या बरण्या आहेत त्या मी सगळ्या रिकाम्या करून आहेत ना रात्रीच घासून ठेवल्या होत्या. तर काच असल्यामुळे आहेत ना खूप जास्त असा जोर लावायला लागला नाही, खूप व्यवस्थित निघाल्या. आणि मेन म्हणजे आपले जे मसाल्यांचा जो कलर असतो, हळदीचा वगैरे क कलर असतो ना, तो जर आपण प्लास्टिकच्या बरण्यांमध्ये ठेवला तर त्या बरण्यांना आहे ना तसाच पिवळसर असा कलर राहतो. त्यामुळे नेहमी मसाल्याच्या डब्यांसाठी म्हणजे मसाल्यांसाठी मी काचेच्या बरण्या वापरते. तर ह्या ज्या सहा तुम्हाला बरण्या दिसत आहेत, ज्या हेक्झॅगॉन शेपमध्ये आहेत, त्या मी मीशोवरून मागच्या वर्षी ऑर्डर केलेल्या आहेत. आणि खरं सांगायचं म्हणजे त्याची काच जी आहे ती खूप चांगली आणि थोडीशी जाडी असल्यामुळे अजून माझी एक देखील त्यातली बरणी फुटलेली नाही आहे. आणि दुसऱ्या ज्या तुम्हाला उभ्या बरण्या दिसतात त्या मी आयकियामधून घेतलेल्या होत्या, त्या देखील मी मागच्या वर्षीच घेतलेल्या होत्या, त्याला देखील एक वर्ष झालेलं आहे. वापर जर व्यवस्थित असेल ना तर काचेच्या बरण्या फुटत नाहीत. तर या सगळ्या बरण्यांची जी झाकणं आहेत ना ती स्टीलची झाकणं आहेत आणि खूप चांगल्या क्वालिटीची झाकणं आहेत. तर जेव्हा पण मी मसाले वगैरे काही भरत असेल ना तेव्हा जर एखाद दुसरा डब्बा माझा म्हणजे बरणी रिकामी झाली असेल ना तर ती मी लगेचच घासून पूर्ण कोरडी करूनच त्याच्यामध्ये मसाला भरते. आणि आत्ता यावेळेस मात्र मी सगळ्या ज्या बरण्या आहेत ना त्या मला एकत्र घासून ठेवायच्या होत्या आणि याची जागा देखील मी बदलणार होते. कारण काय होतं, ह्या ज्या उभ्या जे माझे कॅबिनेट्स आहेत ना त्याच्यामध्ये जेव्हा मी बरण्या ठेवते ना तर स्पृहासारखे ते कॅबिनेट्स खोलते, तर त्याच्यामुळे मला आता याची जागा जी आहे ती चेंज करायला लागते आहे. तर माझ्या गॅसवरचे जे वरचे जे कॅबिनेट्स आहेत तिथे मी ह्या सगळ्या ज्या बरण्या आहेत ना त्या ठेवणार आहेत. तर ह्या ज्या तुम्हाला गोल्डन कलरची जी झाकणं दिसतात ना ही एक्झॅगॉनची जी माझ्या बरण्या आहेत त्याची झाकणं आहेत. आणि याची कॅपॅसिटी मी तुम्हाला सांगते, दोन्ही बरण्यांची जी कॅपॅसिटी आहे ती आपली परफेक्ट शंभर ग्राम आणि दोनशे ग्रामचे जे मसाल्याचे पॅकेट्स असतात जे डीमार्टमध्ये आपल्याला मिळतात. आणि बेसिकली आपल्याला एक ते दोन महिन्यांसाठी शंभर ग्रॅमचं जे पॅकेट आहे मसाल्यांचं तेच लागतं. तर त्याच क्वांटिटीमधल्या ह्या सगळ्या ज्या बरण्या आहेत त्याच्यामध्ये परफेक्ट तेवढाच मसाला बसतो. म्हणून मग मी मसाल्यांसाठी ह्या छोट्या ज्या बरण्या आहेत ना त्या वापरते. तर जेव्हा पण मी या बरण्यांमध्ये ठेवते ना तेव्हा मी जेव्हा पण ह्या घासून झाल्यानंतर एकदम कडक उन्हामध्ये सुकवते. कारण आपले जे मसाले आहेत ते आपण खूप वर्ष म्हणजे जे घरी बनवलेले मसाले असतात ते आपण खूप वर्ष आपल्या घरामध्ये स्टोअर करून ठेवतो. तर त्याला बिलकुल पण पाणी नको लागायला म्हणून यांना मी जितकं व्यवस्थित मला कोरड्या करून ठेवता येतील तितक्या मी करते. तर घासून झाल्यानंतर आत्ता जरी त्या सुकल्या असतील तरी पण एकदम त्यांना गरम करण्यासाठी इथे मी बाहेर गॅलरीमध्ये थोडा वेळ ज्या बरण्या आहेत ना त्या उन्हामध्ये ठेवते.
तर शक्यतो मी जे काही माझे मसाले आहेत जिरे मोहरीपासून लाल तिखटापर्यंत ते सगळे मी एका ठिकाणी ठेवायचा प्रयत्न करते. मग त्यासाठी आहे ना मला जशा ज्या साईजमध्ये बरण्या लागतील तशा सगळ्या बरण्या ज्या आहेत ना त्या मी घेऊन ठेवते. आणि ही जी छोटीशी रॅक आहे ज्याच्यामध्ये मी मसाल्याचा डब्बा ठेवला आहे तो देखील मी त्याच सेक्शनच्या खाली त्याच्या कॅबिनेटला लावून घेणार आहे. म्हणजे सगळे जे मसाले आहेत ते एका ठिकाणी व्यवस्थित दिसतील. इथे आता एक साईडला आहे ना पूर्ण जो किचनचा माझा सेक्शन आहे ना तो रिकामा झाला होता, तर म्हटलं हे सगळंच व्यवस्थित घासून पुसून घ्यावं. तर याला आहे ना मी माझे सगळे कप लावते, तर याला आहे ना आपण चमचे देखील लावू शकतो, पण माझ्याकडे चम चमच्यासाठी सेपरेट एक कटलरी ट्रे आहे, त्यामुळे मी आहे ना माझे जे रोजचे वापरातले कप आहेत ते मी याला लावून ठेवते. तर ह्याचे जे हुक्स आहेत ना हे अशा पद्धतीने पूर्ण सेपरेट होतात आणि ही जी रॉड आहे ती पूर्ण स्टीलची रॉड आहे. तर हे दिसायला तर गॅसच्या वरती मी इथे लावलेलं आहे ना तिथे दिसायला तर सुंदर दिसतात. आणि असे जे ऑर्गनायझर्स असतात ना की जिथे असे डिस्प्ले होतात, हे सगळ्या गोष्टी मला खूप आवडतात. म्हणजे पहिल्यापासूनच आहे ना सगळ्या अशा वेगळ्या वेगळ्या गोष्टी बरण्या किंवा काही असेल ना तर ते असं डिस्प्ले करायला मला खूप आवडतं. तर किती पण मॉड्युलर किचन जरी असेल ना तरी असे जे रॅक असतात की ज्याच्यामध्ये असे छान छान सगळ्या बरण्या किंवा आपल्याकडे जे वेगळे वेगळे कप्प आहेत ते लावण्यासाठी आहे ना मी म्हणजे मला पहिल्यापासूनच आवडतं. तर इथे बघा ही जी रॉड आहे ना गॅसच्या जवळच आहे ना तर थोडंफार फोडणी याच्यावरती उड उडालेलीच असते, तर ते आता मी व्यवस्थित पुसून घेते. आणि ह्याचे जे हुक्स आहेत ना त्याच्यावरती देखील तुम्हाला मी धूळ दाखवते. तरी पण मी आधेमध्ये हे आहेत ना हे साफ करत असते, फक्त ह्याचे हुक्स काढून मला साफ करणं होत नाही, कारण हे जे हुक्स आहेत ना हे प्लास्टिकचे हुक्स आहेत, तर मला भीती वाटते की वरती जर ते लूज झालं ना तर ते परत व्यवस्थित बसणार नाहीत, त्याच्यामुळे मी जास्त काही काढत नाही. तर बघा याच्यावरती आहेत ना ती धूळ आहे ना ती तेलकट होऊन चिकटून बसलेली आहे, तर याला मी थोडंसं स्क्रब करून आहे ना पुसून घेते, जास्त काही करायची गरज नाही आहे.
तर हे असं छोटंसं ऑर्गनायझर आहे ना, जेव्हा मी घेतलं होतं हे काहीतरी मी दीडशे रुपयाला घेतलं होतं. आत्ता मे बी कॉस्ट थोडीशी वाढली असेल. तर याची लिंक मला मिळाली तर मी नक्की डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करेन. याच्यासोबत आहे ना माझ्याकडे मला कमांड हुक्स मिळाले होते की ज्याला ही जी रॉड आहे ना ती परफेक्टली फिट बसत होती. पण आता तिकडून शिफ्ट झाल्यानंतर जेव्हा मी ते सगळे जे कमांड हुक्स काढले तर ते आपण परत यूज नाही करू शकत. म्हणून मग मी इथे आहेत ना आपले जे हुक्स असतात ना त्या हुक्सला लावून ही जी रॉड आहे ना ती लावलेली आहे. तर एवढंच मला काळजी घ्यायला लागते की एक साईडला जर कप काढला ना की दुसऱ्या साईडलाही वरती येत होते रॉड, त्याच्यामुळे मी आहे ना मध्ये जास्त कप ठेवते, जनरली साईडला जास्त कप ठेवत नाही. तर बघा या दोन्ही ज्या काचेच्या बरण्या आहेत त्या एक मीशोवरच्या आहेत आणि दुसऱ्या आयकियामधल्या आहेत. तर तुम्हाला आहे ना काचेमध्ये इतका व्यवस्थित फरक जाणवेल. ही जी काच आहे जी मीशोवरून मी बरण्या मागवल्या होत्या ती काच आहे ना थोडीशी पिवळसर आहे आणि ज्या आयकियामधल्या काचेच्या बरण्या आहेत ना त्या पांढऱ्या शुभ्र आहेत. त्यामुळेच मला वाटते आयकियाचे जे काही प्रॉडक्ट्स आहेत ना हे थोडेसे कॉस्टली असतात. तर या ज्या मीशोवरच्या ज्या बरण्या मी घेतलेल्या आहेत त्याच्यामध्ये शंभर ग्रॅम मसाल्याचं पॅकेट व्यवस्थित बसतं, त्यामुळे मी जनरली शंभर ग्रॅम मसाल्याचं पॅकेटच घेऊन येते. त्यानंतर ह्या ज्या एअरटाईट छोट्या छोट्या बरण्या आहेत ना ह्या सेट ऑफ तीनमध्ये मी घेतल्या होत्या. तर या एकदम एअरटाईट, या रबरमुळे ह्या एकदम एअरटाईट राहतात. तर कॉफी वगैरे जी आहे ना ती आपली जर आपण त्याचं पॅकेट खोललं ना की ते एकदम कडक होऊन जाते. तर या बरणीमध्येच मी माझी जी कॉफी आहे ती ठेवली होती, तर ती बिलकुल पण म्हणजे जशीच्या तशी म्हणजे ड्राय, कारण आपण रोज कॉफी पित नाही त्याच्यामुळे आपली काही कॉफीचे पॅकेट्स लवकर संपत नाही. तर अशा पद्धतीच्या ज्या एअरटाईट बरण्या असतात ना त्याच्यामध्ये जर आपण कॉफी स्टोअर केली तर ती व्यवस्थित राहते. तर बघा आता सगळ्या ज्या मसाल्याच्या बरण्या आहेत ना त्या काय आपल्या एकत्र रिकाम्या होत नाहीत. तर सगळे जे मसाले आहेत ना ते मी अशी वाट्यांमध्ये काढून ठेवले होते आणि वाट्यांना आहे ना मी फॉईल पेपर लावला होता, कारण याचा जर वास गेला तर मग मसाल्यांचा काही उपयोग नाही आहे. त्यामुळे मी आहे ना हा सगळा विचार करूनच जे काही मला काम करायचं असतं ते करते. आणि जनरली मी जसे माझ्या बरण्या रिकाम्या होतात तशाच मी घासून घेते. पण आत्ता मला तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करायची होती, त्यामुळे मी सगळे जे मसाले आहेत ते मी काढून सगळं स्वच्छ साफ मसाले आता याच्यामध्ये भरून घेते.
तर जेव्हा पण आपण मसाले स्टोअर करतो ना, जर आपल्याला खूप लाँग टर्मसाठी काही स्टोअर करायचं असेल ना, तर आता हे जे काही तुम्हाला मसाले दिसत आहेत ना, हे मी म्हणजे मला वाटतं लवंग जी आहे ना ती घरामध्ये माझ्या सात आठ महिने झालेले आहेत, जशीच्या तशी आहेत, बिलकुल पण किडे लागलेले नाही. जेव्हा हे मी सगळं लाकडी मसाल्याच्या डब्यामध्ये ठेवत होते ना तेव्हा त्या गोष्टी खूप खराब झाल्या. त्यानंतर मी व्यवस्थित सर्च केलं, मसाले वगैरे जे काही आहेत ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या काचेच्या बरणीमध्येच व्यवस्थित राहतात. जितके आपण काचेच्या गोष्टी घरामध्ये वापरू ना तितके आपले जे मसाले आहेत ना ते व्यवस्थित राहतात. आणि जर तुम्हाला अजून लाँग टर्म काही गोष्टी स्टोअर करायच्या असतील घरामध्ये तर तुम्ही एअरटाईट ज्या बरण्या आहेत ज्याला रबर असतं आणि त्या मला वाटतं आता डीमार्टमध्ये देखील अवेलेबल झाल्या होत्या, तर त्या तशा ज्या बरण्या आहेत ना त्या तुम्ही नक्की घेऊ शकता. तर जर मसाले आपण स्टोअर करतोय आणि जर ते दोन तीन महिन्यांसाठी घरामध्ये राहतात ना तर मी तर सांगेन मसाले व्यवस्थित ठेवण्यासाठी तुम्ही काचेच्या बरण्याच वापरा. त्या स्वस्तातल्या असल्या तरी पण त्या प्लास्टिकपेक्षा तरी चांगलं काम करतील, कारण प्लास्टिकच्या बरण्यांमध्ये मी ऑलरेडी मसाला ठेवून झालेला आहे. हळदीचा जो कलर आहे ना तो मसाल्यांच्या डब्यांना तसाच राहतो. म्हणजे तुम्ही समजू शकता की प्लास्टिकच्या ज्या काही बरण्या आहेत ना त्या तुम्ही वापरणं म्हणजे किती हानिकारक आहे. तर आत्ता तुम्ही बघितलं मी हळद जी आहे ना ती या बरणीमध्ये ठेवली होती. तर ही जी बरणी आहे ना ती नुटेलाची बरणी आहे. तर आता या ज्या नुटेलाच्या वगैरे बरण्या आहेत ना ह्या फेकून न देता मी या सगळ्या ज्या बरण्या आहेत ना ते फ्रीजमध्ये जे मसाले मला स्टोअर करायचे आहेत त्याच्यासाठी वापरते. फ्रीजमध्ये आपण कोणत्याही बरण्या कशाही वापरल्यात तरी देखील चालतात, पण ह्याच जर बरण्या आपण सगळ्या एकत्र ठेवून सगळ्या व्यवस्थित स्टोअर करून जर नंतर सगळ्या मसाल्यांसाठी वापरल्या ना तरी देखील आपल्या या सगळ्या ज्या बरण्या आहेत ना त्या खूप छान दिसतात.
तर कसुरी मेथी जेव्हा पण मी घेते ना तेव्हा मी मोठं पॅकेट घेऊन येते आणि जेव्हा तिला स्टोअर करायची असेल ना तेव्हा मी ती जनरली डीप फ्रीजमध्ये स्टोअर करते आणि जेवढी मला लागते ना तेवढी या छोट्या बरणीमध्ये काढून घेते. कसुरी मेथी आहे ना काही दिवसांनी आहे ना थोडीशी मऊ पडते. जर तुम्हाला तसं वाटत असेल की मऊ पडते, तुम्हाला एकदम अशी ड्राय हवी असेल तर तेव्हा जेव्हा तुम्हाला वापरायची असेल तेव्हा तुम्ही थोडा वेळ आहे ना तिला ओव्हनमध्ये एक दहा ते पंधरा सेकंद आहे ना गरम करून घ्या, ती छान परत क्रिस्पी होऊन जाते. स्टोअर करायच्या टायमाला देखील जर तुम्ही थोडीशी ती ड्राय रोस्ट करून ठेवलीत ना तरी देखील कसुरी मेथी वर्षानुवर्ष आपल्या फ्रीजमध्ये व्यवस्थित राहते. बघा, लवंग जी आहे ना ती मला एकदम एअरटाईट बरणीमध्ये ठेवायची होती आणि ती याच बरणीमध्ये आधी ठेवली होती, तर मी चुकून याच्यामध्ये स्टोअर केली. तर म्हटलं नाही, मला एअरटाईट बरणीमध्येच लवंग ठेवायचे, कारण जेव्हा मी लास्ट टाईम माझ्या ज्या लाकडी मसाल्याच्या डब्यामध्ये ठेवली होती ना तेव्हा खूप खराब झाली होती लवंग किंवा इलायची माझी खराब झाली. त्यामुळे मी तेव्हापासून आहे ना लाकडाचा जो माझा मसाल्याचा डबा आहे ना तो वापरत नाही आहे. ज्या काही गोष्टी आहेत त्या काचेच्या बरणीमध्येच ठेवते आहे आणि जितका काही थोडाफार दहा बारा दिवसांचा जो मसाला आहे तोच मी मसाल्याच्या डब्यामध्ये स्टोअर करून ठेवते.
बघा, काचेच्या बरण्या घेतल्यानंतर आपल्याला त्याला लेबलिंग करायची गरज पडत नाही, पण त्यामध्ये देखील जर आपले काही पावडर मसाले आहेत की जे आपल्याकडे कधी आपल्याला पावभाजी मसाला लागतो, मटन मसाला लागतो, बिर्याणी मसाला लागतो, तर अशा ज्या गोष्टी आहेत ना त्या दिसताना सगळ्या सेम दिसतात. तर त्यासाठी तुम्हाला मी आज झिरो कॉस्ट एक लेबल दाखवते. तर आपले जे पॅकेट्स येतात ना मसाल्यांचे, त्या पॅकेटवरचं ते जे लेबल आहे ना ते मी बारीक असं कट करून घेते. त्याच्यावरती ही जी अशी आपली टेप असते, छोटीशी टेप, त्याच्यावरती लावून घेते आणि ती जी टेप आहे ना ती माझ्या मसाल्यांच्या डब्यांवरती व्यवस्थित लावून घेते. तर बघा, म्हणजे आपल्याला लेबलिंग करण्यासाठी पण सेपरेट काही लेबल्स घ्यायची गरज नाही आहे. अशा पद्धतीने जर आपण लेबलिंग केलं तर आपल्या ज्या बरण्या आहेत ना त्या देखील खूप सुंदर दिसतात आणि मसाले देखील आपल्याला व्यवस्थित व्हिजिबल होतात. तर आता याच्यामध्ये मी ठेवलेला आहे बिर्याणी मसाला. तर याचाच पॅकेटचं जे बिर्याणी मसाला असं जे लेबल आहे ते मी आता इथे बारीक असं कट करून घेते आणि ह्याला सेलोटेपच्या सहाय्याने मी बघा तुम्ही मी कसं त्याला लावून घेते, दाखवते मी तुम्हाला. तर इतके बारीक असं कट करून आहे ना आपण आपल्या बरण्यांना असं व्यवस्थित लेबलिंग केलं ना तर मग आपल्याला जेव्हा आपण मसाले वापरायचे असतील ना तेव्हा काही टेन्शन येत नाही आणि वेगळा काही खर्च करायची गरज पडत नाही. तर याला मी सेलोटेप लावून घेतलेली आहे आणि ही जी सेलोटेप आहे ना ती मी बरण्यांना लावून घेते. तर आत्ता देखील मी जेव्हा ह्या बरण्या रिकाम्या करून ठेवल्या होत्या ना तेव्हा देखील लेबल मी त्यासोबतच ठेवले होते, कारण आपल्याला लक्षात राहत नाही कोणत्या बरणीमध्ये आपण कोणता मसाला ठेवलेला आहे. तर इथे बघा, दिसायला देखील ह्या ज्या बरण्या आहेत ना अशा लेबलिंग केल्यावरती देखील खूप सुंदर दिसतात. तर ह्या ज्या काही बरण्या आहेत, आता हे जे मसाले आहेत हे आपल्याला कधीतरी लागतात, त्याच्यामुळे या सगळ्या ज्या बरण्या आहेत त्या मी फ्रीजमध्ये स्टोअर करते. तर मसाले अशा पद्धतीने व्यवस्थित जर आपण विचार करून ठेवले ना तर आपले जे मसाले आहेत ना ते वर्षानुवर्ष आपल्या फ्रीजमध्ये किंवा आपल्या किचनमध्ये राहतात. तर मिसळ मसाला किंवा पावभाजी मसाला जे आहेत ना ते मी पुण्यामधून पॅकेट्स घेऊन आलेले होते. आता पुण्यामधून मी सहा महिने झाला आलेली आहे, तरी हे मसाले जसेच्या तसे आहेत, काही कुठे वास लागलेला नाही आहे मसाल्यांना. नंतर घरी बनवलेला माझं जे काळं तिखट आहे, त्यानंतर हे जे बेडगीचं तिखट आहे मी पुण्यामधून पॅकेट घेऊन आलेली होती, एक किलोचं पॅकेट होतं. तर हे जो दोन्ही जे पॅकेट्स आहेत ना ते मी एका मोठ्या काचेच्या बरणीमध्ये किंवा तुम्ही मातीच्या ज्या बरण्या असतात त्या वापरू शकता. त्याच्यामध्ये मसाल्यांचा जो वास आहे तो नाही जात, व्यवस्थित राहतात मसाले. मसाल्यांचा वास आल्याशिवाय भाजीला आपल्या चव येत नाही, आपल्याला माहिती आहे. तर मसाले जितके व्यवस्थित स्टोअर करू तितके ते व्यवस्थित राहतात. आता हे पॅकेट संपत आले होते त्याच्यामुळे मी यांना बरणीमध्ये स्टोअर केलेलं आहे, पण मला माहिती आहे अजून हे दोन तीन महिने तरी घरामध्ये राहणार आहे. त्यासाठी मी इथे यांना फॉईल पेपर लावून याचं जे झाकण आहे ते व्यवस्थित एअरटाईट करते, कारण या ज्या बरण्या आहेत या डीमार्टमधून घेतलेल्या बरण्या आहेत, तर या एवढ्या एअरटाईट बरण्या नाही आहेत, त्यामुळे मला याला फॉईल पेपर लावून व्यवस्थित असं झाकण याला टाईट बसवून मी ह्या बरण्या स्टोअर करून ठेवते. तर आता हे जे मसाले आहेत ना हे वर्षानुवर्ष म्हणजे आता मला वाटतं हे जे दोन्ही मसाले आहेत ना हे मागच्या वर्षी सासूबाईंनी बनवून दिले होते, तर ते मी अशा पद्धतीने स्टोअर करते. माझ्या सगळ्या ज्या बरण्या आहेत ना त्या रिस्टॉक करून झालेल्या आहेत आणि जितकं मला किचन माझं भरलेलं दिसतं ना तितकं काम करायचं हुरूप येतो. घरामध्ये जर काही नसेल ना तर मग आपल्याला काही बनवायची देखील इच्छा होत नाही. त्याच्यामुळे जितकं घर भरलेलं असतं, किचन भरलेलं असतं तितकं चांगलं असतं. तर ही जी मॅट आहे ना ही मॅट मी टाकते, कारण मसाले आपले सांडून जातात आणि मग आपल्याला साफ करायला कंटाळा.
तर इथे या सगळ्या ज्या बॉटल्स भरल्यावरती एवढ्या सुंदर दिसतात म्हणजे तर इथे आता ह्या सगळ्या ज्या बॉटल्स आहेत, आता मी हा जो कॅबिनेट आहे हा पूर्ण रिकामा करून घेतलेला आहे. तर याच्यामध्ये सगळ्या ठेवून देते. तर बघू किती जागा बसते याच्यामध्ये, किती बसतात काय बसतात आणि दाखवते तुम्हाला. मागची जागा आहे. आले इथं बसतच नाही. आले आले.
इथे एकाच जागेवरती बरण्या बसत नाहीत आणि मला मागची देखील जागा यूज करायची. आपल्याकडे जर कमी जागा असेल आणि आपल्याला सगळ्या गोष्टी एकत्र ठेवायच्या असतील ना तर मी असे आपल्याकडे काही बॉक्सेस असतात ते बॉक्सेस मी अशा पद्धतीने वापरते. तर हा जो बॉक्स आहे ना हा मागची साईडची जी सगळी जागा आहे ना ती वापरू शकतो. जर तुम्हाला याला तीन लेअरमध्ये करायचे असतील तर अजून एखादा बॉक्स घेऊन तो छोटा साईजमध्ये हवा आहे तर तुम्ही त्याच्यावरती देखील आपले जे छोट्या छोट्या बरण्या आहेत त्या देखील ठेवू शकता. तर इथे बघा माझे दोन्ही साईड म्हणजे इथे पूर्ण एका जागेवरती सगळ्या ज्या बरण्या आहेत ना त्या व्यवस्थित बसून जातील. तर वरती माझा हात पोचत नाही त्याच्यामुळे मी वरती टू टियर असं सेक्शन केलेला नाही आहे, इथेच केलेलं आहे. तर अशा पद्धतीच्या काही ज्या टिप आहेत ना ह्या आपण किचनमध्ये आपल्या वापरू शकतो, ज्याच्यामुळे आपल्याला किचनमधली ऑलमोस्ट जागा जी आहे ना ती आपण वापरू शकतो. तर इथे बघा माझे सगळे जे मसाले आहेत ना ते एका जागेवरती बसलेले आहेत.
पडायच्या.
आजची व्हिडिओ कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.
इथे मी एक ऑर्गनायझर लावलं होतं, तर इथे एकदम गिचमिड होत होती म्हणून ते मी आता काढून टाकलेलं आहे. आणि ही जी रॅक जी मी इकडे लावली होती ती इथे लावलेली, म्हणजे एकाच ठिकाणी आहे ना हे सगळं असं व्यवस्थित दिसतंय त्यासाठी. तर तुम्हाला ही आयडिया कशी वाटली आजची मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला आता मी चहा करते आणि आपण सगळे चहा पिऊया. चला.